नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे मनातले बोल या यूट्यूब चॅनलवर. आता दोघेही लग्न करून पुण्यात आलेले असतात. आधी दोघेही नोकरी करत होते वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये. मग हळूहळू जम बसू लागला. वैवाहिक जीवनही सुरळीत सुरू होतं. आता त्यांनी स्वतःचं हॉस्पिटल सुरू केलं. रमा MBBS होती तर अजय ENT surgeon होता. दोघेही एकमेकांना वेळ देत होते. हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटसाठी वेगवेगळे स्पेशलिस्ट अपॉइंट केले होते. हॉस्पिटल सुरळीत सुरू होतं. सर्व सुभद्रा होती. पण 7 वर्ष झाली लग्नाला, तरी पाळणा हलला नव्हता. दोघेही वाट बघत होते गोड बातमीची, पण काहीच नाही. दोघांचेही मनात येत होते की कुणाच्यात तरी दोष आहे, पण नेमका कुणाच्यात हे समजत नव्हतं. लैंगिक सुख समाधान दोघांनाही मिळत होते. अतृप्त असे काहीच नाही. मग असे का हा प्रश्न मनातच होता. एके दिवशी वेळ बघून अजयने रमाजवळ हा विषय काढलाच. रमा, आपल्या दोघांपैकी कुणाच्यात तरी दोष आहे, पण नेमका कोणाच्यात तो नाही माहीत मला. पण दोष तुझ्यात की माझ्यात हे मला नाही जाणून घ्यायचं. ट्रीटमेंट सुरू केली तर समजेल. मला मूल नसेल तरी चालेल, पण तू हवी आहेस. तू बाई आहेस. तुझी इच्छा असेल आई होण्याची. आई होण्यासाठी तू आतुर असशील. तू म्हणत असशील तर जाऊ आपण डॉक्टरकडे. त्यावेळी आजच्यासारखं IVF test, tube baby किंवा सरोगसी मदर हे पर्याय नव्हते. त्यामुळे उपायही कमीच होते. रमाच्या मनात आले, सर्वात प्रथम म्हणजे दोष कुणाच्यात हे समजल्यावर ते मन नाराज होणार. दोष तुझ्यात की माझ्यात हे समजायलाच नको. आपल्या प्रेमात बाधा नको. जे आहे ते स्वीकारायचे, रमाने ठरवले. ती म्हणाली, मला नाही जायचं डॉक्टरकडे आणि तू पण जाऊ नकोस. दोष कुणातही असू दे, आपण जाणूनच नाही घ्यायचं. त्या दिवसापासून त्यांचे एकमेकावरचे प्रेम दुगुणित झाले. अजयच्या मिठीत रमा पूर्ण समाधानी होती. अशीच वर्ष निघून जात होते. दोघेही जोमाने हॉस्पिटलचे काम करत होते. काहीतरी समाजसेवा आपण केली पाहिजे, या समाजाचे आपण देणेकरू आहोत असा विचार ते आता करू लागले होते. अनाथ मुलांसाठी आश्रम काढावा असा निर्णय सहमताने झाला. सरकारच्या परवानगीने त्यांनी एक अनाथ आश्रम काढला. आश्रमाचे काम रमा पाहू लागले. हळूहळू आश्रमाच्या मुलांचीही संख्या वाढत होती आणि रमाचा व्यापही वाढला होता. रमाने आता 40शी ओलांडली होती. आता 500 अनाथ मुलांची ती आई झाली होती. अजयही तिला अधूनमधून मदत करत होता. तिच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होऊ लागले. अनाथ मुलांचे सर्व करताना ते त्यांच्यासाठी उपलब्ध असलेल्या स्टाफचेही आपण कल्याण करत आहोत याचे रमाला मोठे समाधान होते. पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे नाव लौकिकात होते. सर्वांना त्यांच्या कामाचा हेवा वाटत होता. महाराष्ट्र सरकारने त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना पुरस्कृत केलं. पण एके दिवशी अचानक रमाची तब्येत बिघडली. काहीच कळत नव्हते नेमकं काय झाले. पण रमाची तब्येत दिवसांदिवस ढासळत चालली होती. अजय सर्व उपचार करत होता, परंतु काहीच उपयोग होत नव्हता. एके दिवशी अखेर ती गेलीच. अजयला खूप मोठा धक्का बसला.
सर्व विधी करून तो घरी आला. आता सर्व आठवणीचे ढग त्याच्या डोळ्यासमोर दाटून आले होते. एकांतात बसून अश्रूचे पाट वाहत होते. फ्लॅशबॅकच्या रूपाने सर्व क्षण समोर उभे राहत होते. रमा गेली हे स्वीकारणे त्याला शक्यच होत नव्हते. ती संध्याकाळ त्याला कातरवेळी वाटत होती. एक क्षणही तो तिच्याशिवाय राहिला नव्हता. न जेवताच बिछाण्यावर पडला. मानसिक थकव्याने त्याला मध्यरात्री केव्हातरी झोप लागली. ती म्हणजे कायमचीच. कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.